ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही त्यांनी करा हे उपाय. शनिवारी हे उपाय करायचे आहेत. पैसाचा ओघ वाढवायचा आहे तर शनिवारी ही गोष्ट करायची, नाहीतर पश्चाताप कराल. घरात श्रीमंत हवी आहे, हा उपाय फक्त शनिवारी करा, चमत्कार बघा. नमस्कार आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा सर्वांना नमस्कार. आजच्या 6 दिवस आणि आजचा उपाय त्यांच्यासाठी हा आहे ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही, कमवतो खूप पण साठत नाही, नेहमी काही ना काही कारणाने खर्च होतो आणि हातात पैसा येऊनही परत रिकामेपणा जाणवतो. तर आजच आपण शनिवारी करायचा एक अद्भुत, गुप्त पण अतिशय प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय धनप्राप्तीसाठी, पैसा टिकवण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि घरातील आजारपण, अडथळे, कोर्ट कचेरी, वादविवादापासून सुटका मिळवण्यासाठी आहे. हा उपाय स्त्रिया आणि पुरुष दोघांनीही करू शकतात आणि विशेषतः शनिवारी केल्यास याचे फळ दुपटीने मिळते. म्हणून कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक अंत्यगुप्त रात्री उपाय सांगणार आहे, जो खास श्रावण महिन्यात शनिवारी केल्याचे लक्ष्मी घरात स्थिर राहते. घरात पैसा टिकत नाही याची मुख्य कारण वास्तुदोष, अनावश्यक खर्चाची वृत्ती, देवघरात दोष, जुने फाटके सामान, रागदोष, अपवित्रता, शनी राहू दोष, देवता नाराज असणे. पैशाचे ओघ वाढवण्यासाठी प्रत्येकाने करायचे उपाय. घराच्या पूर्वेकडील दरवाजाला दररोज पाणी शिंपडावे आणि दिवसभरात कमीत कमी एकदा श्रीसुक्त किंवा कनकधारी स्तोत्र वाचावे. एक तांब्यात किंवा चांदीच्या ग्लासात फक्त देवीसाठी ठेवा, त्यात रोज जल अर्पण करा. श्री लक्ष्मी नारायणाची एक छोटीशी प्रतिमा पॉकेटमध्ये ठेवा. घरात दर शनिवारी कापूर आणि लवंग जाळा. घरात पैसा टिकण्यासाठी गुप्त उपाय. दर शनिवारी पिंपळाला दूध अर्पण करा. घरातील टॉयलेटमध्ये कधीही मोडकास आलेल्या वस्तू ठेवू नका. दक्षिणेकडील भिंतीवर देवाचे चित्र लावू नका. रात्री झोपण्याआधी पॉकेट देवघरातील ठेवून प्रार्थना करा. देवघरात सुगंधी धूप दर शनिवारी लावा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी शनिवारी काय करावे? घरात हनुमान चालिसा पूर्ण शांतता. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचा शुभ चिन्ह करा. काळ्या तिळाने शनिवारी नजर उतरवा. शनिवारी हनुमान मंदिरात पंचामृत अर्पण करा. जुने नुकसानकारक फोटो घरातून काढून टाका. घरात आजारपण दूर करण्यासाठी उपाय. शनिवारच्या दिवशी तुळशीला कधीही स्पर्श करू नका. घरातील आजारी व्यक्तीच्या उशाशी कापूर ठेवा. दर शनिवारी औदुंबर वृक्षाखाली बसून प्रार्थना करा. घरात गुगलधूप जाळून धूर फिरवा. देवघरातील स्फटिकाच्या शिवलिंग ठेवा. रोग दूर होत राहतात. महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी शनिवारी काय करावे? शनिवारी कोणतेही नवी सुरुवात नको, पण देवदर्शन जरूर करा. शनी मंदिरात तेल, काळे तीळ अर्पण करा. एखादे काम वारंवार अडत असेल तर शनिवारी त्या फाईलवर हनुमान चालिसा वाचा. एखाद्या कागदावर 7 वेळा ओम श्री रीम श्रीम लक्ष्मी नारायण नम लिहा. महत्त्वाचे काम आहे त्याच दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा करा. लक्ष्मीचे गुप्त रहस्य. शनिवारी रात्रीचा उपाय. रात्री 8 ते 9 दरम्यान घरात फक्त एक दिवा लावा. त्यात गाईचे तूप, कापूर आणि लवंग असू द्या. या दिव्याच्या समोर बसून 108 वेळा हा मंत्र जपा. ओम श्री रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी. त्याच वेळी तुमच्या पैशाचे पॉकेट, घरातील तिजोरीचे कुलूप, गाडीची चावी, महत्त्वाचे कागद समोर ठेवा. 11 दिवस हे करत राहिले तर लक्ष्मी घरात स्थिर राहते आणि जे कामे होत नाही ते आपोआप पूर्ण व्हायला लागतात. काळे उडीद, काळे कपडे, तेल आणि लोखंडी याचे शनिवारी दान करावे. शनिवारच्या दिवशी कुटुंबातील शांतता पाळा. घरात भांडणे झाल्यास लक्ष्मी निघून जाते. घरातील दक्षिण दिशेला झाडू उभा ठेवू नका. शनिवारी तो बाजूला काढून टाका. स्त्रियांनी शनिवारी कडुनिंब किंवा तुळशीचे पाने जलात टाकून आंघोळ करावी. शनिवारी विशेष उपाय पुरुषांसाठी. सकाळी आंघोळीपूर्वी शरीरावर मोरपीस आणि गंगाजल फिरवा. शनिवारी हनुमान मंदिरातील सिंदूर आणि तेल अर्पण करा. लोखंडी वस्तू कोणालाही न देऊ नये, श्रीमंताची नुकसान होते. शनिवारी एक भुकेल्या व्यक्तीस खिचडी खाऊ घाला. आपल्या जुने काळी छत्री एखाद्या गरीबाला दान करा. तर मित्रांनो, हा शनिवारचा उपाय आणि श्रावण मासातील सहावा विशेष उपाय तुम्ही.
नक्की करा. पैसे साठत नसेल, टिकत नसेल, सतत आजारीपणा, खर्च, अडथळे, मन शांती नाही तर आजपासून या उपायाला सुरुवात करा. जर हा उपाय तुमचे आयुष्य बदलून शकतो असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया श्रावण महिन्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.